पहिलं जे उदाहरण आहे ते उदाहरण म्हणजे शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर दक्षिण दिग्विजयाची जी मोहीम काढली त्या मोहिमेच्या अगोदर संभाजी महाराजांना रायगडवर ठेवणं सुरक्षित नाही असं ज्या वेळा त्यांच्या लक्षात आलं, कारण प्रधानमंडळ अण्णाजी दत्तो आणि संभाजी महाराज यांचे मतभेद आहेत आणि त्याच्यातून संभाजी महाराजांना धोका होऊ शकतो, अशा वेळेला शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाला जायच्या अगोदर स्वराज्याच्या युवराज असणाऱ्या शंभूराजांना शृंगारपूरला म्हणजे त्यांच्या सासरवाडीत शिर्क्यांच्याकडेच ठेवलेलं होतं. हे एक महत्वाचं उदाहरण. आणि दुसरं उदाहरण की ज्या वेळेला शिवाजी महाराजांचं निधन झालं त्यानंतर शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर अण्णाजी दत्तो, मोरोपंत पिंगळे हे प्रमुख प्रधान हे ज्या वेळेला संभाजी महाराजांना पकडायचं, त्यांना मारायचं म्हणून निघालेले होते, तो कट अयशस्वी झाला आणि त्यानंतर संभाजी महाराजांनी रायगडावर स्वतः जायच्या अगोदर या Shirke मंडळींना म्हणजे पिलाजीरावांना पाठवलेलं होतं. त्यामुळं शिर्क्यांचं आणि संभाजी महाराजांचं हे जे काय नातं आहे हे खूप वेगळं आणि विश्वासाचं नातं होतं. आता हा सिनेमा आल्यानंतर पुन्हा एकदा गणोजीराजे शिर्के आणि Shirke मंडळी यांच्याबद्दल समाजामध्ये आणि या सिनेमामध्ये त्यांना खलनायक दाखवला असल्यामुळे एक वेगळी चर्चा सुरू झाली. खरं तर शिर्क्यांमधली सगळीच लोक काय औरंगजेबाकडे जाऊन मिळालेली नव्हती. शिर्क्यांच्याकडची काही खूप मंडळी ही स्वराज्यातच होती, संभाजी महाराजांच्या बरोबरच होती. आणि काही मंडळी म्हणजे साधारण 1688 मध्ये जेधे शकावलीमधली एक नोंद आपल्याकडे अशी मिळते की कवी कलशावर रुसून म्हणजे Shirke पारखे झाले, कवी कलशांच्या आणि त्यांची लढाई झाली आणि मग संभाजी महाराज आले, कारण कवी कलश हे छंदोगामात्य होते आणि त्यांना कुलमुक्त्यार पद संभाजी महाराजांनी दिलेलं होतं आणि त्यांची आणि शिर्क्यांची लढाई झाली, तो इतिहास आहे. आणि त्याच्यामध्ये कवी कलशाच्या बाजूनं संभाजी महाराजांनी शिर्क्यांच्या विरुद्ध मोहीम केल्याची सुद्धा आपल्याकडं नोंद आहे. आता ह्या सगळा घटनाक्रम बघितल्यानंतर आपलं असं लक्षात येतं की काही Shirke हे अगोदरच औरंगजेबाला जाऊन मिळालेले होते. तो सगळा इतिहास बघितला तर औरंगजेबाला अनेक लोक मिळालेली होती. पण या सिनेमामध्ये दोन गोष्टी खूप आक्षेपार्ह दाखवलेल्या आहेत. सोयराबाई साहेबांचं जे आहे ते पत्र लिहितात आणि संभाजी महाराजांचा अध्याय संपवा हे सांगतात अकबराला, तो एक आहे. आणि दुसरा मुख्य आक्षेप असा आहे की गणोजी शिर्के आणि त्यांचे भाऊ ही दोघं जण शेख निजाम मुकर्रब खान याला कोल्हापूर ते संगमेश्वरचा रस्ता दाखवतात आणि स्वतः लीड करतात त्या शेख निजाम मुकर्रब खानाला. याच्या संदर्भात कुठलाही ऐतिहासिक साधा एक ओळीचा पुरावा सुद्धा उपलब्ध नाही. असेल तर तो त्या दिग्दर्शकांनी किंवा सिनेमाच्या लेखकांनी, इतिहास सल्लागारांनी दाखवावा. दुसरं, संभाजी महाराजांना संगमेश्वरावर छापा टाकला ज्यावेळेला या शेख निजामानं, त्यावेळेला त्या सिनेमामध्ये असं दाखवलंय की या मुकर्रब खान आणि त्याचा जो मुलगा आहे इखलास खान वगैरे यांच्याबरोबर ही दोघं शिर्के बंधू दाखवलेले आहेत आणि ते परत संभाजी महाराजांना लढाईमध्ये कसं पकडून द्यायचं हे सुद्धा त्या शेख निजामला सांगतात. ह्या ज्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत याला इतिहासात कुठलाही आधार नाही. हे जे सगळं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये इतिहासाचा कुठलाही अंश आपल्याला दिसत नाही. संभाजी महाराजांच्या या जो छापा टाकला संभाजी महाराजांच्या संगमेश्वरला शेख निजामनं, त्यावेळीची आपल्याला समकालीन कागदपत्र बघावी लागतात. आता त्याच्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचा पुरावा जो मिळालेला आहे तो ज्याला आपण प्रथम दर्जाचा पुरावा म्हणतो तो आहे फ्रान्सिस मार्टिन याची एक डायरी प्रकाशित झालेली आहे आणि तो त्यावेळेला पॉंडेचेरीचा गव्हर्नर आहे, फ्रेंचांचा गव्हर्नर आहे आणि त्याला संगमेश्वरच्या जवळ जे राजापूर ते ठिकाण आहे तिथं काउंटर होतं फ्रेंचांचं, ते खूप जवळ आहे संगमेश्वर आणि राजापूर, आपण बघितलं तर लक्षात येईल. तिथून त्याला बातम्या समजत होत्या स्वराज्यातल्या सगळ्या आणि त्याच्यामध्ये संभाजी महाराजांना फेब्रुवारीमध्ये पकडलंय आणि मार्चमध्येच त्यानं नोंद करून ठेवलेलं आहे की संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिलं. एवढंच नाही तर त्याच ब्राह्मण सर कारकुनांनी मोगल जो सेनापती होता त्याच्याशी अगोदरच संधान बांधलेलं होतं की अँबुशमध्ये पकडून द्यायचं किंवा त्यांना किल करायचं, मारायचं, असा त्यांनी अगोदरच तो कट रचलेला होता. आता याच्यामध्ये कोण सरकारकून सामील होते याचा थेट उल्लेख आपल्याला मिळत नाही, पण त्यावेळेचे जे ब्राह्मण सर कारकून आहेत यांची नावं आपल्याला उपलब्ध आहेत.
आता ह्याच्यामध्ये अनेक महत्वाचा विषय आपल्याकडे येतोय की संगमेश्वर याचं देश कुलकर्णी पद आहे. संगमेश्वरचा जो भाग होता तो देश कुलकर्णी पद हे अण्णाजी दत्तोकडे आहे. म्हणजे त्यावेळेला अण्णाजी नव्हता पण त्याच्याकडे होतं. दुसरं संगमेश्वर, खुद्द संगमेश्वरचं कुलकर्णी पद हे सुद्धा या अण्णाजी दत्तोकडे आहे. आणि अण्णाजीला हत्तीच्या पायी दिल्यामुळं त्याच्या बरोबरची जी मंडळी सगळी होती ती सगळीच दिली, ती सगळीच सापडलेली नव्हती. आणि इतकं, आणि संगमेश्वरवर ज्यानं छापा टाकला शेख निजाम जो होता मुकर्रब खान, तो वसमत मधला आहे आपल्या महाराष्ट्रातल्या, त्याची जागीर वसमतची आहे. आता परत ह्याचं लिंक अशी आपण लावू शकतो की वसमतचं कुलकर्णी पद सुद्धा अण्णाजी दत्तोच्या बापाकडे होतं आणि तोच सगळा वसमतमध्ये वसमतचा जो जागीरदार आहे परत मोगलांकडचा तो शेख निजाम हाच परत संभाजी महाराजांच्यावर छापा टाकतो आणि संभाजी महाराजांना पकडून घेऊन जातो. आता ही सगळी लिंक जर आपण बघितली तर याच्यामध्ये जो मार्टिननं उल्लेख केलेला आहे तो प्रथम दर्जाचा आहे आणि त्यामुळं परत इतिहासाच्या अभ्यासाची नवीन द्वारं जी आहेत ती खुली झालेली आहेत. की ज्या पद्धतीनं मार्टिन सांगतोय की हा कट झाला, कारस्थान झालं आणि लगेचच त्याला महिन्याभरामध्ये इंटेलिजन्स मिळाला. हा इंटेलिजन्स आहे की संभाजी महाराजांच्या विरुद्ध एक मोठा कट झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचे जे सहकारकून होते ते सामील होते. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आपण असं म्हणू शकतो की इतिहासाला पुन्हा एकदा संभाजी महाराजांची जी पकड जी झालेली आहे त्याच्यावर नव्यानं अभ्यास करावा लागणार आहे.